आणि म्हणून ओबीसीना माझं सांगणं आहे की तुम्ही जोपर्यंत संघटित होत नाही तोपर्यंत ही लढाई जिंकल्या जाणार नाही. धनगर समाजाने मध्यंतरी असताना पंढरपूरला अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान होते, तर मो-, फार मोठी रॅली घेतली आणि धनगर समाजातला प्रत्येक कार्यकर्ता उत्साही होता, म्हणत होता की प्रकाश, आम्हाला आता दोन जागा मिळतीलच. म्हणजे फार चांगली गोष्ट. दोन महिन्यानंतर लोकसभेच्या निवडणुका आल्या आणि लोकसभेच्या निवडणुका आल्यानंतर बीजेपीची यादी आली. त्या बीजेपीच्या यादीमध्ये एकही धनगर समाजाचा माणूस नव्हता. ते म्हणाले, प्रकाश, असं कसं झालं? म्हटलं तुम्हीच सांगा. ते म्हटलं आम्हाला तर काही कळत नाही, आम्ही तर एवढी मोठी संख्या उभी केली, सगळी केली आणि तरीही नाही. मी त्यांना म्हणालो तुमचे एक कमी पडले. त्याच स्टेजवरती बाळी, त्याच्यानंतर टाकूरकर, त्याच्यानंतर म्हटलं तर इतर ओबीसी कुमार लोहार सोनार यांना स्टेजवरती बसवलं असतं, तुम्हाला दोन काही तीन मिळाले असते. ते म्हणजे कसं काय? तर मी त्यांना म्हणालो की या सगळ्या ओबीसीच्या नेत्यांना स्टेजवरनं बसवत तुम्ही एक संदेश दिला असता की धनगर समाजाने पुढाकार घेऊन धनगर समाजाने पुढाकार घेऊन सगळ्या ओबीसीला एकत्र केलं.
त्या साईडनं बॅक साईडनं लय भारी यायला.
सगळ्या धनगर धनगर समाजाने इतर ओबीसीला एकत्र केलं ना आपलं नेतृत्व त्या ठिकाणी करताय. आता यांना आपल्याला भियावे लागेल. पण म्हटलं तो कार्यक्रम फक्त धनगरांचाच होता, महाराष्ट्रापुरती आपण ताकद दाखवली, मतदारसंघात दाखवली नाही. आज आपल्याला सुद्धा तेच करायचं आहे. मी सर्व ओबीसीच्या कार्यकर्त्यांना आवाहन करतोय की आठ तारखेला, सात तारखेला औरंगाबादला या यात्रेची जी सांगता होईल, या यात्रेची सांगता होईल, या सा या याच्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात ओबीसीनी सहभाग झाला पाहिजे.
सहभाग झाला पाहिजे आणि आम्ही एकत्र आहोत आणि एकत्र लढा देऊ हा संदेश त्या ठिकाणी गेला. आज हळूहळू ते दिसायला लागले. गावामध्ये दोन तट पडले, एक मराठा समाजाचा पडलेला आहे, एक ओबीसीचा पडलेला आहे. याला आता फायदा घेण्याचा चालेल, दंगली घडवायचं चालेल, पण मी सर्वांना सांगतो की तुमच्या दंगलीने हा प्रश्न सुटणार नाही, कारण आरक्षण देणं हे शासनाचं आहे. दिलेलं आरक्षण बरोबर आहे की चूक आहे ते असताना कोर्टाला बघण्याचा अधिकार आहे आणि म्हणून आपण या भानगडीत पडू नये असं माझं स्वतःचं मत आहे. अनेक जण येतील दंगल करायला किंवा दंगल करा म्हणून सांगायला, काहीतरी भानगड करा म्हणून सांगायला. त्याला पहिल्यांदा सांगायचं, तुझ्या मुला मुलीला पहिल्यांदा या भानगड करायला सांग, मग आम्ही त्याच्यामध्ये करतो. म्हणजे आपण म्हणतो नाही का, शिवाजी शेजारच्या घरामध्ये झाला पाहिजे, तर त्याला म्हटलं पाहिजे नाही नाही शिवाजी शेजारच्या घरामध्ये नाही, शिवाजी पहिल्यांदा तुझ्या घरामध्ये जे जन्माला आला पाहिजे आणि मग आम्ही असताना त्या ठिकाणी. माझं आव्हान आहे, माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना की येणाऱ्या दोन महिन्यामध्ये भडकाभडकी फार मोठ्या प्रमाणात होईल, तर ही भडका भडकाभडकी होणार नाही याची आपण दक्षता घ्यायची आणि सात तारखेला औरंगाबादला मोठ्या संख्येने जमून आपण ही यात्रा यशस्वी झाली असं दाखवून द्या, हे आवाहन करतो आणि आपली रजा घेतो. जय भीम, जय भारत.